स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ सहावा, स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ. प्रश्न पहिला अ. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. अ. गणेश वासुदेव जोशी, ब. भाऊ दाजी लाड, क. म. गो. रानडे, ड. गोपाळकृष्ण गोखले. उत्तर गोपाळकृष्ण गोखले. 2. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन टिंबटिंब येथे भरवण्यात आले. पर्याय अ. पुणे, आ. मुंबई, क. कोलकाता, ड. लखनौ. उत्तर मुंबई. 3. गीता रहस्य हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. पर्याय लोकमान्य टिळक, ब. दादाभाई नौरोजी, क. लाला लजपतराय, ड. बिपिनचंद्र पाल. उत्तर लोकमान्य टिळक. ब. नावे लिहा. 1. मवाळ नेते. उत्तर गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशहा मेहता. 2. जहाल नेते. उत्तर लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांची अस्मिता जागृत झाली. उत्तर 1. पाश्चात्य शिक्षणामुळे स्वातंत्र्य, समता, लोकशाही इत्यादी मूल्यांची सुशिक्षित वर्गाला ओळख झाली. 2. एशियाटिक सोसायटीच्या स्थापनेमुळे अनेक भारतीयांनी आणि पाश्चिमात्यांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केला. 3. संस्कृत, फारशी आणि भारतीय भाषांतील हस्तलिखिते तपासून त्यावरील संशोधने प्रसिद्ध केली. 4. प्राचीन भारतीय संस्कृतीच्या सखोल अभ्यासानंतर आपल्याला प्राचीन समृद्ध वारसा लाभला आहे हे समजल्याने स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांची अस्मिता जागृत झाली.
2. भारतीय राष्ट्रीय सभेत दोन गट तयार झाले. उत्तर. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेनंतर पहिल्या दशकात तिचे कार्य संथ गतीने चालू होते. त्याचा सनदशीर मार्गावर विश्वास होता. 2. स्वातंत्र्यासाठी सरकारविरुद्ध संघर्ष अधिक तीव्र केला पाहिजे असे काही नेत्यांना वाटू लागले. 3. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे आणि चळवळीचा सनदशीर मार्ग याबाबत एकमत असले तरी कार्यपद्धतीबाबत मात्र मतभेद होऊ लागले. 4. शांततेचा सनदशीर मार्गाचा पुरस्कार करणारे ते मवाळवादी आणि तीव्र संघर्षाचा आग्रह धरणारे ते जहालवादी असे दोन गट राष्ट्रीय सभेत निर्माण झाले. 2. लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी करायचे ठरवले. उत्तर. 1. हिंदू आणि मुस्लिम समाजात फूट पाडून स्वातंत्र्य चळवळ दुर्बल करणे हे इंग्रजांचे मुख्य उद्दिष्ट होते. 2. लॉर्ड कर्झन याने फोडा व राज्य करा या नीतीचा वापर करून इंग्रज सत्ता बळकट करण्याचे ठरवले. 3. बंगाल हा मोठा प्रांत असून त्याचा कारभार करण्यास प्रशासकीयदृष्ट्या अवघड आहे असे कारण पुढे करून लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी करण्याचे ठरवले. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. 1. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे. उत्तर. 1. धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून भारताच्या वेगवेगळ्या प्रदेशातील लोकांना एक व्यासपीठावर एकत्र आणणे. 2. या सर्वांमध्ये परस्परांच्या समस्या जाणून घेऊन विचारविमर्श करणे. 3. लोकांमध्ये ऐक्य भावना वाढीस लावणे. 4. राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे. 2. वंगभंग चळवळ. उत्तर. 1. लॉर्ड कर्झनने 1905 साली बंगाल प्रांताची फाळणी केल्याने सरकारविरोधात भारतभर असंतोष निर्माण होऊन वंगभंग विरोधी चळवळ सुरू झाली. 2. 16 ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोकदिन म्हणून पाळण्यात येऊन भारतभर सभा होऊन सरकारचा निषेध करण्यात आला.
3. वंदे मातरम हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले. ऐक्याचे प्रतीक म्हणून रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. 4. सरकारी शाळा, महाविद्यालय यांच्यावर बहिष्कार टाकला गेला. चतुर्सूत्री कार्यक्रमाधारित सुरू झालेली ही चळवळ राष्ट्रीय चळवळ बनली. अखेरीस 1911 साली ब्रिटिशांनी बंगालची फाळणी रद्द केली. 3. राष्ट्रीय सभेची चतुर्सूत्री. उत्तर 1906 साली झालेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात चतुर्सूत्री कार्यक्रमाचा स्वीकार केला गेला. ही चतुर्सूत्री पुढीलप्रमाणे आहे. 1. स्वदेशी. आपल्या देशातील भांडवल, साधनसामग्री आणि मनुष्यबळ यांचा उपयोग करून आपले उद्योग वाढवायचे, स्वयंपूर्ण व स्वावलंबी होऊन देशाचे हित साधायचे हा स्वदेशीचा अर्थ आहे. 2. बहिष्कार. परदेशी वस्तू व मालावर बहिष्कार टाकणे, ज्यामुळे ब्रिटिश साम्राज्याच्या मुळावर घाव घातला जाईल. 3. स्वराज्य. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणे हे अंतिम उद्दिष्ट असेल. 4. राष्ट्रीय शिक्षण. ज्या शिक्षणातून जनतेत राष्ट्रस्वाभिमान निर्माण होईल असे शिक्षण द्यायचे. त्यासाठी भारतीयांनी राष्ट्रीय शाळांची स्थापना करायची. वंगभंग चळवळीदरम्यान हा चतुर्सूत्री कार्यक्रम भारतभर राबवला गेला. प्रश्न चौथा, भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. उत्तर 1. प्रशासकीय केंद्रीकरण. ब्रिटिशांच्या एकछत्री अंमलामुळे भारतात सर्वत्र समान धोरण लागू होऊन कायद्यासमोर सर्व समान तत्त्व लागू झाले. त्यामुळे भारतीयात एकात्मतेची जाणीव निर्माण झाली. 2. आर्थिक शोषण. इंग्रजांच्या साम्राज्यवादी धोरणामुळे भारतीय उद्योगधंदे बंद पडले. शेतकरी हवालदिल झाले. भारताचे मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण झाल्यामुळे लोकांमध्ये असंतोष वाढू लागला.
3. पाश्चात्य शिक्षण. पाश्चात्य शिक्षणातून भारतीयांना लोकशाही, स्वातंत्र्य, न्याय, मानवता, राष्ट्रवाद असे नवे विचार व नवीन मूल्ये मिळाल्याने आपणही देशाचा कारभार करू शकतो ही जाणीव त्यांच्यात निर्माण झाली. 4. भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास. पाश्चिमात्यांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केल्याने आपल्याला समृद्ध वारसा लाभल्याची भावना नवसुशिक्षित वर्गात निर्माण झाली. 5. वृत्तपत्रे कार्य. या काळात भारतात सुरू झालेल्या इंग्रजी प्रादेशिक भाषांमध्ये वृत्तपत्रे व नियतकालिकेत सरकारच्या अन्याय्य धोरणावर टीका करू लागली. त्यातून सामाजिक आणि राजकीय जागृती होऊ लागली.